हाय नमस्कार, काय चाललंय आपल्या मित्रांचं भावा बहिणींचं? झालं का सर्वांचं जेवण मित्रांनो? तर झालं मित्रांनो जेवण आपलं. मी म्हणजे सकाळी जेवलो होतो मित्रांनो. काय झालं, रात्री भात होता खाल्ला म्हणल्यानंतर मग सकाळ सकाळचं काय झालं, पिंकी करत होती चपात्या म्हणल्यानंतर मी सकाळी जेवलो, ते पण काय कालवण नव्हतं म्हणल्यानंतर मी चटणी बरंच भाकर खाल्लेली आहे. शेंगदाण्याची चटणी आपल्या पूनम ताईनं दिलेली आणि ते जवसाची एक चटणी, ती दोन्ही मिक्स करून आपलं चपाती संग खाल्ली. गरम गरम चपाती संग मस्त लागते चटणी. तीच केलं होतं जेवण मित्रांनो. गेलतो परत जरा मायरोला आपल्या शाळेत सोडलं होतं सकाळी. शाळेत सोडल्यावर मायरो परत घरी आणून येऊन कुठं गेले का, आले का ना घरी?
आली की खेळाय गेले,
खेळाय गेले वाटतं. काय पोरगी दिवसभर घरीच बसाना.
खेळायला जाते. हाका मारली तर पळते पुढं पुढं.
हम्म. मैंदूळ गरम होतंय आज तर बघा किती घाम, तुम्हाला सांगतो आता डोकं ओलं झालं. लाईट बी पाच पाच मिनिटालाच जाते, काहीतरी प्रॉब्लेम झाला असेल. काल लय मोठा मित्रांनो पाऊस मोठा झालाय म्हणल्यानंतर
ते अर्धा तास पाऊस होता,
बारका पाऊस होता होय ते.
दारात ढोस साठला गुडघ्या.
मग आता ते काढलाच की डबा आपण,
मग काढावा लागतच होता, नाहीतर वली वलीना मच्छर कसं सुकलं बघा.
तरी गावात गाडी लय दारातली काढली या.
पूनम ताईच्या इकडे जायच्या आधी सगळं गावात दारातलं काढलं होतं.
हम्म ते बाथरूम मध्ये तरी थोडस गवत हे हाय, मोटर हाय ते ते पण घ्यायचंय गाणगुण काढून परत पाईपीत, नाही तर अजून अडकायचं काहीतरी. ते जाळ्या लावू त्याला, जाळ्या जाळ्या लावल्यावर तरी आपलं ते काय होईल, पाणी नुसतं जाईल, माती नाही जायची. नाहीतर कुठवर सारखं आपदत बसायचं त्याला. आणि पिऊशी जर पाईप जर असलं का नाही शिल्लक तर डायरेक्ट ती तुटी एक आपण असं टिपाडात काढू, म्हणजे पाणी जरी सुटलं जरी गेलं एखाद्या वाऱ्याला तरी टिपाड तरी भरल असं.
या असं
हा तसं टिपाडात ते सोडायचं आणि मोटर चालू केली की मग इकडं टिपाडाला ती टिपाडाचं ते असं बुचान त्याला आणायचं, बसवायचं तिथं बसवायचं ते असं करायचं.
मोटरीला बी तिथं पितळाला लावलं पाहिजे वर.
तिथंच काहीतरी करावं लागेल आपल्याला ते.
तिथं कसे आहे त्यांच्या घरामागं मोटर अशी फळे लावून ठेवले, तसं ठेवायचं.
हम्म कसं आहे मित्रांनो माहित आहे का, काय नाही काय डोकं आपलं लावावं लागेल ते. म्हणजे कसं आहे समजा सोयीस्कर होईल ते
बटन टाकलं की त्यांना आंघोळीच्या नाणीतच आहे भावा बहिणीनं मोटर.
विषय म्हटला बाथरूम मध्येच.
मग त्या पाणी भरल्या मग बंद केल्यावर तिथं जायचं आंघोळीला ह्याला.
हम्म कारण की लय लांबनं पाईप लाईन असल्यामुळे काय पाणी काय येत नाही मित्रांनो इकडे, त्यामुळे ते आज समजी लावते ते मोटर वॉटर सप्लायला.
पका पका पाणी
पाणी मग एवढं एवढंशी पाईप दोन इंची, तिनं कोणा कोणाला पुरवायचं पाणी, मग तेवढं तरी त्या मोटरीमुळे गावतंय आपल्याला प्यायला. हे तरी पाण्याची चव अलीकडं अलीकडे बिघडली या समधी, नाहीतर नारळावाने पाणी लागायचं.
तसलंच लागतंय पाणी.
ते टँकर आणून जे वत जे वतायचे लागले त्याच्यात ते चवच बदलली ते त्या पाण्याची.
पण आता पाऊस पडल्यापासून कुठे होत असं
नाही ते वतत म्हणा, परत ती चव कशी काय तशीच लागते.
तशीच राहिली
हा, पावडर बिरडर टाकत नाही तर.
ह्या पाण्यात पाऊस पडला.
होय ना.
पहिलं कसं असं पाणी किती पेलं तर पिऊ वाटायचं, आता सपा कसलं वेगळंच लागतं आडाचं पाणी.
जेवलोय मित्रांनो सकाळी, तर पिंकीचं चाललंय जेवण. पिंकीनं वा किती डिगोरा मोठा आणलाय शेलक्यावली.
शलकी अवधी आपल्या पैशाचा खर्च कमीच असतो.
मग काय होय, काय काय भजी आणलं होतं, वडापाव चार चार आणलं होतं.
काय
वडापाव भजी
भजी आणलं होतं आणि एकच वडापाव आणला, ते बी ठेवलाय तुम्ही खाता म्हणून.
मला नको, मला नाही खाऊ वाटत मित्रांनो वडापाव, लय नसतो खायचा, मज्जाने खावा तरी खायचा.
होय, आता भाजी नव्हती कालवणाला,
भाजी नव्हती, भाजी नव्हती म्हणून भज्यावर तडाखा हाणला, भजी आणि वडापाव.
मग चपात्या भजी चार चटणी घेतली ना भाऊ बहिणी, पूनम ताईची आणलेली चटणी लय भारी. सगळ्या चटण्या भावा बहिणीने घेतलेल्या एकत्र मिक्स करून, थोडी शेंगदाण्याची, थोडी जवसाची, थोडी घरचा काळा मसाला त्यांचा. तिखट नाही एवढी पण नाही का तिखट,
मला नाही माहिती बाबा, ते तिखट आहे तिखट काळा मसाला, मी नाही ते हात लावत त्याला.
ह्याच्यासारखाच आहे जवसाची.
होय की मग. आज पण भाऊ बहिणीनं लवकरच पाऊस येणार आहे असं मला वाटतंय बरं का.
काल असंच ऊन पडलं पडलं ना, अचानकच आभाळ भरलं नाही, अचानक आभाळ भरलं ते पडायच लागलं त्यांना.
होय की मग.
आज बी दम करताय. मग तर किती वेळ लाईट गेली होती, तसं उकाड्यात झोपली होती.
हम्म,
कुठं जायचं घर सोडून.
घर सोडून शेडमध्ये जायचं. होय मित्रांनो,
मग त्या शेड मध्ये गेल्या मग बरं वाटत कोळस परत बघितल्या,
लाकडच खायची फोडून कोळस खाण्यापेक्षा.
म्हणून आपल्या घरातच बसले गेलेच नाही.
मला माती तुम्ही आणून द्याय नाही.
माती आहे की दाऊ काय तुला कुठं आहे ते?
ती माती नाही दगडायची.
दगडच काय आहे ते? भरपूर असं मित्रांनो गरम होत आहे बरं का आज. आपल्याला गार किती बी असू द्या, मला ते आपल्याला नाही काय वाटत, गार असू द्या पाऊस असू
फ्रीज मध्ये बसता का? मोकळाच आहे.
नको रे बाबा.
लय गार पाहिजे ना, मोकळाच आहे जाऊन बसा.
त्या तो आहे का त्या ठीक आहे.
शाळेतलं पुढं मिळालेलं मला.
होय काय काय आलं या
काय पहिलं पुढं मिळालं तसलं.
वेगळीच आलंय आता ते नेमकं.
नुसता भात शिजवायचा पाण्यात, गरम पाण्यात.
असू द्या मित्रांनो, येऊ द्या शाळेतलं तरी पुढं आपलं पिंकीच्या डवाळ्या जेवणाला काय करू, त्याच काहीतरी भात शिजवून डवाळ्या जेवण झालं होय. हा
हो नुसतं ढवळ्या जेवण ढवळ्या जेवण म्हणा, आशा दाखवा मला.
मायरीच्या टायमाला नव्हतं म्हणल्यावर मग आता कसं आहे ते त्यात ते आपल्या भातानेच घालू शाळेतल्या पुड्यांनी, आहे का ना.
मग काय,
आपली भाऊ बहीण काय म्हणते ती की दुसऱ्यांदा नसतं डवाळं जेवण, ही पहिल्यांदाच असतं,
पण पहिल्यांदा नाही घातल्यावर दुसऱ्यांदा असतं विचारा.
नसतं नसतं म्हणतात.
नसतं तर नसतं.
हं.
काय ज्याला हाऊस आहे ते करतंय बाबा, बहिणीनं ज्याला हाऊस नाही ते नाही करत.
काय करायचं, आपल्या पशी असलं तर डवाळं जेवण करायचं भावा बहिणी नका, नसल्यावर कुठनं दात पाडून घ्यायचं का माणसांना? हा बोलणं सोपं झालं, करणं अवघड आहे.
तुमचं दात, अहो तुमचं तिथे कोरताडलेलं दात पण कोण घ्यायचं नाही.
आणि मग मग आपल्याला नुसतं टमाटमा बोलायचं, उचलायची लावायचे टाळ्याला, होय भावा बहिणीनं. हा
मग काय बरोबर आहे.
बरोबरच बोलणार मी, काय कुठं काय बोलणार आहे.
होय मी काय भांडाय आले पण बसली नाही जेवती ठेवीन तिकडं मग सगळं खाऊन ताट.
अय हा मग जेव की, तुला काय ओढतोय का? मग तुझ्या ताटातलं ओढून घेतोय आम्ही, का तोंडातलं ओढतोय? का तुझ्या फोनाने आपली चरमई करल्यावर
मला राग आल्या मी हाय असं खाऊन सगळं टाकले तिकडे ताट ठेवीन मोकळं.
मोकळं कोणी बी ठेवता येईल की, का म्हणलं ताट बी खाते चावून. होय मित्रांनो.
भूक लागली आताच.
हम्म चांगलं दोन चार चपात्या हाताळले की
हम्म दीड चपाती खाल्ली, वर अर्धी होती ना, एक चपाती खाल्ली.
आता काय मला माहिती आहे,
तुम्ही बरं माझ्या खाण्याचं माप काढताय हो. त्यासाठी बसला काय
मोजत बसलो होतो.
मोजत किती खाते किती नाही. बरं आहे
होय
मग किती खाते तर तरी म्हणलं पुढे येऊन कसं बसल्या त्या.
तू कडे एक कडे
गरम गरम खाल्ले की चार पाच चपात्या तुम्ही.
पाच नाही, आठ.
हा.
आठ.
आठ तरी खाल्ले की कमी झाले काय आठ?
हम्म. तर मित्रांनो, चाललंय तिचं जेवण. चला तर मग, मोबाईल मधली आपली चार्जिंग बी झाली कमी, चार्जिंगला लावू. लाईट ये जा ये जा करते. चला, भेटू पुढल्या व्हिडिओ मध्ये. घ्या चला, काळजी, बाय बाय.
त्याला ठेवणच खाली कसलं. बाय भाऊ बहिणींनो.